हॅलो हॅलो, आजूबाजूला जे काय भक्त बाई मशीनमधून बसा. बोला बोला बाळूमाच्या नावानं, बोला बोला बाळूमाच्या नावानं, गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करिता दुःख हरिता वरता विघ्नाचे सर्व परम प्रेम कृपा जयाचे सर्वांगे सुंदरा उटी शेंदुराचे लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सर्वतुंड वक्रतुंड त्रिनयनाम दास रामाचा वाटा हो सदनाम संकट पावावे निरवावे रक्षावे सुरवर वंदना.
चांगले चांगले मोरया मोरया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देवा.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती बाळू तुझ कैवल्य धाम. जय देव जय देव धनगर कोलाचा उद्धार झाला, अवतरला संत अक्कोळबाबाला, बालपण त्याने चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन तारेला.
जय देव जय देव जय बाळू मामा, हो जय बाळू मामा, आरती बाळू तुझ केवल धाम.
नीतीने वागावे कमी ही होता मामा शासन करिता.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल धाम, जय देव जय देवा.
रसावे रूपात देवतात आले, मामांचे त्याने सत्व पाहिले, अवघड विहिरीचे आपण पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल धाम, जय देव जय देवा.
दीनाथ देवांना मामा रक्षतो आणि पत्रकाला मामा संतान देतो, कन्या रोग्याला औषध होतो, भंडाराचा मर्म वर्णावा घेतो.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल धाम, जय देव जय देवा.
पृथ्वी तलावर मामांची सत्ता, रेती वचन आत्मा कुरुक्षेत्रे समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल धाम, जय देव जय देवा.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेम आलिंगन आनंद लोचन, भावे ओवाळीन नमो नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा तुझात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनाथं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे.
हरे बाळूमामा हरे देव मामा मामा हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे.
हरे बाळूमामा हरे देव मामा मामा हरे हरे.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री अलसिद्धनाथ महाराज की जय. बाळूमामाचं मुळांनाचं व्यापारसुराचं विठ्ठल देवाचं काशीलिंगाचं शिरमाळींद्राचं कारंड्या लाडीचं बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भले. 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 चांग भले.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भले.
बाळूमामाच्या मेंढरांच्या नावानं.
चांग भले.
बाळूमामाच्या मेंढरांच्या नावानं.
चांग भले.
देवा घोड्याच्या नावानं.
चांग भले.
मरगुबाईच्या नावानं.
चांग भले.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने चांग भले. बाळूमामाच्या देवा घोड्याच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. आता इकडे येऊ नका.
नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय मेंढे माऊले नमः शिवाय. चांग भले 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 चांग भले. जय बाळूमामा.
एक वर्ष जेवढा जायचा आणि चालत नाही बघा.
नाही, आपण नाही.
एक वर्ष नाही तर करायचा
जय बाळू. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.